नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्याबाबतचा शासन निर्णय पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला होता मित्रांनो. म्हणजेच आता इथून पुढे शेतकऱ्यांना वीज ही मोफत दिली जाणार आहे, याच विषयीचा हा जी आर आहे मित्रांनो. तर याविषयी आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. न नवीन जे येणारे व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया काय आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला जी आर आहे. त्याच्याविषयी म्हणजे शेतकऱ्यांना आता इथून समोर ही वीज ही मोफत दिली जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकांपैकी सोळा टक्के कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरांपैकी सुमारे तीस टक्के ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकांना सध्याची एकूण वार्षिक वीज वापर एकोणचाळीस हजार दोनशे शेहेचाळीस असून प्रामुख्याने सदर वीजने विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सध्याची स्थिती महाराष्ट्रातील राज्यातील विनियम आयोगाच्या निर्देशात संपूर्ण राज्यातील कृषी वाहिन्यावरील शेतीच्या कृषी पंपांना रातपाळीच्या काळात दहा ते आठ तास किंवा आठ तास थ्री फेज विजेची उपलब्धता पद्धतीने करण्यात येत होती मित्रांनो. मित्रांनो, जागतिक हवामानात बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेती अडचणीत आला असून शेतकरी अडचणीत, त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थितीत लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवण्यात आलेले मित्रांनो. त्याचनंतर मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री यांनी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री बळीराजा वीज हे योजना या योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, त्याचनंतर भारतातील शेतीतील मुख्य पावसाळा पावसावर अवलंबून असून मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक हवामानातील बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशाच अडचणीत असलेल्या राज्यातील सात पॉईंट पाच एच पीच्या पर्यंत सर्व शेतकरी ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. त्याचनंतरचे योजनेचा कालावधी किती असेल मित्रांनो, तर सदर योजनेचे पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत पर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबतचा शासन निर्णय हा घेण्यात येईल मित्रांनो. तर त्याची पात्रता कशी असेल मित्रांनो, तर राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंत शेतपंपांना मंजुरी ही देण्यात येणार आहे. म्हणजे सात एच पी पंपापर्यंत सर्व जे शेतकरी आहेत ते सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे मित्रांनो.
योजनेची अंमलबजावणीची पद्धत कशी असेल मित्रांनो, तर एप्रिल दोन हजार चोवीसपासून सात पॉईंट पाच एच पीपर्यंतचे सर्व शे शेतीपंप ग्राहकांना वीज मोफत मिळणार आहे. शासनाच्या विद्युत नियम दोन हजार तीन कलम पासष्ट आणि कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्ग वारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्राधान्य करण्यात आलेले आहे. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज सवलतपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात आलेली वीज दर सवलत सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बल वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतपोटी प्रतिवर्षीय चौदा हजार सहा सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील मित्रांनो. त्याचनंतर मित्रांनो एक छोटीशी अपडेट आहे की मागील त्याला कृषी सौर कृषी पंप देण्याचे धोरण ही शासनाने देखील ठरवण्यात आलेले आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारचा एक शासन निर्णय होता मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की इथून पुढे तुम्हाला तीन वर्षासाठी वीज मोफत दिली जाणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. असेच शेतकऱ्यांसाठीचे अपडेट आपल्या चॅनलवरती येत राहतील. धन्यवाद.